इंदिरानगर येथील एक महिला महालक्ष्मीच्या सजावटीसाठी लागणाऱ्या वस्तूची खरेदी करण्यासाठी आली होती. याच वेळेस शालिमार या ठिकाणी विरुद्ध म्हणजेच रॉंग साईडने येणाऱ्या दुचाकी चालकाने या महिलेला धडक दिली. दुचाकीवरून फरशी हा वाहन चालक नेत होता. दरम्यान ही फरशी त्या महिलेच्या पायास जोरदार लागली. यावेळेस फरशीचे देखील तुकडा पडला. दरम्यान यामध्ये महिला महिलेच्या पायाला गंभीर दुखापत झाली. यावेळेस कोणतेही पोलीस कर्मचारी यावेळेस हजर नव्हते. दरम्यान घटना घडल्यानंतर पाच मिनिटांमध्ये या ठिकाणी तीन ट्रॉफिक हवालदार हजर झाले. रॉंग साईडने वाहने येऊ नये यासाठी कोपऱ्यावरच, सध्या गणपतीचे दिवस असल्याने कोपऱ्यावरच वाहन चालकांना मज्जाव करण्यात आला पाहिजे रॉंग साईडने, परंतु तसे होताना दिसत नाही. यामुळे लहान मोठे अपघात नेहमीचेच शालिमार या ठिकाणी होत असतात आणि ट्रॉफिक हवालदार देखील एकाच ठिकाणी तीन तीन चार चार एका ठिकाणी जातात, त्यामुळे अपघाताची संख्या वाढलेली आहे. दरम्यान हा वाद आपापसामध्ये मिटता झालेला आहे.
हो, आणि ह्या साईडने घुसण्याची जागा आहे का रॉंग साईडने? काय दादा, तुम्ही रॉंग साईडने घुसता फरच्या घेऊन? रॉंग साईडने होता तो. चल पोलीस स्टेशनला.
नहीं, रॉन्ग साइड नहीं, मैं गाड़ी मैं घुमा.
रॉंग साइड था आपकी गाडी. नाही नाही, चल चल.
हॅलो.
चल, नका येऊ पप्पा.
अरे हा, तुम्ही कुठे आता?
किधर है तेरी?
ती टाईल तुटली का? मजाची गोष्ट थोडी आहे.